नमस्कार मित्रांनो, विद्यार्थ्यांकडून शैक्षणिक शुल्क आकारल्यास संस्थांवर कारवाई करणार असल्याचं उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakantpatil. शासकीय महाविद्यालय, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय अशा शैक्षणिक संस्थेत आठ लाखापेक्षा कमी उत्प वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक व परीक्षा शुल्क शंभर टक्के माफ करण्यात आले आहे. शैक्षणिक संस्थांनी शुल्क आकारल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे पाटील यावेळी सांगितले. राज्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क माफ करण्याच्या अंमलबजावणी संदर्भात मंत्रालयात आयोजित बैठकीत असे निर्देश देण्यात आलेले आहे. शासकीय महाविद्यालय, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय, अनुदान व कायम विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन, सार्वजनिक महाविद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठ वगळून सार्वजनिक विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमासह शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे स्थापन कोट्यातील व संस्थातील प्रवेश वगळून प्रवेशात विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल, मुलींचे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क घेण्यात येणार नाहीये. जर विद्यापीठ महाविद्यालयांनी शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क घेतले तर त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी सूचना पाटील यावेळी यांनी दिलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी एक पर्वणीच आहे, त्यामुळे.